तर राम राम मंडळी, मराठमोळ्या मराठी omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे आणि आता आपण जाणार आहे हॉटेल सूरज प्युअर व्हेजला. त्यांच्या इथे जाऊन मस्त आपण त्यांच्या इथले जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करणार आहे. आपण सातारामध्ये वेगवेगळे फूड ट्राय तर करतच असतो, त्याचबरोबर आता व्हेज काहीतरी खाण्यासाठी म्हणलं सातारामध्ये जावं आणि त्यासाठीच आम्ही या हॉटेलला आलोय. त्यांच्या इथं प्युअर व्हेज असं पदार्थ आपल्याला भेटतात, मग ते आपण ट्राय करणार आहे. तर चला वेळ न घालवता आपल्या पेजला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आता मी हॉटेलच्या आतमध्ये जातो, त्यांच्या इथले जे बैठक व्यवस्था, त्याचबरोबर त्यांच्या इथलं जे मस्त जेवण आहे ना त्याचा अनुभव घेऊन तुम्हाला तो सांगतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हॉटेलच्या जसं आपण आतमध्ये आलो ना तसं आल्या आल्या मस्त आपलं आपलं गणपती बाप्पांच्या मूर्तीचं आहे ना ते दर्शन झालं. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर मस्त अशी त्यांनी थाळी ठेवलेली. थाळीमध्ये म्हणजे व्हेजमध्ये ते थाळी होती आणि ते असा दररोज नैवेद्य आहे ना तो गणपती बाप्पांना ते दाखवत असते. त्याचबरोबर आता मस्त त्यांच्या इथलं जे अँबियन्स आहे ना ते अँबियन्स बघून घेऊया. अँबियन्स कसं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. चला तर वेळ न घालवता आपण त्यांच्या इथलं जे अँबियन्स आहे ना ते पहिलं बघून घेऊ. तर मंडळी यांच्या इथलं जे अँबियन्स होतं ना ते तर आपण बघून काढलं. अँबियन्स तर एक नंबर होतं, त्याचा काही विषयच नाही. आणि यांच्या इथले जे हॉटेल आहे ना ते एकदम म्हणजे असं मस्त वाटतंय. यांच्या इथले जे अँबियन्स पण एकदम भारी आहे. त्याचबरोबर बैठक व्यवस्था, स्वच्छता आणि कस्टमरची गर्दी म्हणजे एकदम खतरनाकच आहे. आता आपण मस्तपैकी त्यांच्या इथली जी डिश आहे ना ती ऑर्डर करून घेऊया. सगळ्यात आधी त्यांचं मेन्यू कार्ड बघून काढू आणि मग डिशची ऑर्डर देऊन टाकू. जशी डिशची ऑर्डर दिली की आपली डिश आपल्या समोर लागेल. तर चला वेळ न घालवता आपण त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून काढूया आणि त्यांना त्या डिशची ऑर्डर देऊन टाकू.
तर मंडळी, जसं आपण आता त्यांचं मेन्यू कार्ड वाचून झालं ना, मेन्यू कार्ड वाचून झाल्यानंतर आपण डिशची तर ऑर्डर दिली होती, पण डिशची ऑर्डर देऊन झाल्यानंतर म्हणलं सगळ्यात आधी त्यांच्या किचन मध्ये जावं, त्यांच्या इथली जी स्वच्छता आहे ना ती बघून काढावी, त्याचबरोबर त्यांचे इथं जे पदार्थ कसे तयार करतात ते पण म्हणलं तुम्हाला दाखवावं. चला आता मस्त आपण त्यांच्या इथे ते फुलके वगैरे तयार करायचे चाललेत, आपण ते बघूया ते कसे तयार करतात ते. हो हो हो, बापरे. अरे आम्ही जी स्पेशल थाळी जी म्हणजे आता मंडळी ऑर्डर केली होती ना, त्याच्यामध्ये एवढे पदार्थ आहेत ना की मोजा गेलं ना 8-9 पदार्थ आरामशीर भरतील. आणि आता हे थाळीमध्ये जे पदार्थ आहेत ना ते आम्ही टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे की त्याची टेस्ट कशी आहे. मस्त असं बघायला गेलं ना तर आपल्याला त्यामध्ये फुलका भेटतोय, त्याचबरोबर पराठा, त्याचबरोबर बाजूला तळण आहे, पनीर आहे, पनीरच्या साईडला एक 2-4 भाज्या आहेत आणि मस्त असं साईडला शिरा, हे सगळं भेटतं. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे मोदक आहे यामध्ये. मग आता आपण ते सगळं ट्राय करणार आहे, ती थाळी कशी लागते मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण मस्त आता आपली जी थाळी आहे ना ती ट्राय करूया, ती कशी लागते ते मी तुम्हाला सांगतो. आता आपण ते मस्त ट्राय करूया आणि त्याची टेस्ट कशी आहे ती बघूया. चला मस्त आता आपण ते पनीरच्या भाजी बरोबर ते टेस्ट करून बघूया.
एक नंबर. म्हणजे याची जी टेस्ट आम्ही पनीरची केली ना, ती तर एक नंबर होती. त्याचबरोबर बाजूला आणखीन 2-3 भाज्या आहेत, त्या पण आपण ट्राय करूया. त्याची टेस्ट कशी आहे ती तुम्हाला सांगतो. पनीरची खरी टेस्ट कशी ओळखायची माहिती आहे काय? पनीरचा जो टेस्ट मध्ये गोडवा असतोय ना, त्यामध्ये पनीर प्रेमींचं प्रेम अडकलेलं असते. मग आता आपण बाजूच्या पण डिशेस ट्राय करूया. आता फुलक्या बरोबर आपण त्या बाजूच्या भाज्या आहेत ना, त्या ट्राय करून घेऊ. हो हो, गरम गरम मस्त असा फुलका आहे, साईडला मस्त अशी भाजी आहे. मस्त लाजवाब. म्हणजे भाज्यांचा तर काय विषयच नाही. आणि सातारकरांना झणझणीत खाण्याची सवय आहे ना, ती कंटिन्यू असते. आणि त्यातल्या त्यात अशा मस्त झणझणीत भाज्या एवढ्या समोर ताटात देत असल्या ना, तर मग काय दिवसच घेऊ. आणि मग त्याचबरोबर आता आपण ते बाजूचं जे सगळं आहे ना, ते ट्राय करून घेऊ. मस्त आता त्यांच्यातली थाळी ट्राय करू. तुम्हाला जर ही थाळी ट्राय करायची असली ना, तर तुम्हाला पण एकदा इथे यावं लागतंय. त्यांच्यातली थाळी ट्राय करण्यासाठी इथे येऊन यांना व्हिजिट करावी लागते. त्यांचा पत्ता एकदम सोपा आहे, झेडपी चौक, विसावा नाका, सातारा. तिथे येऊन त्यांच्या इथं त्यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे जेवण आहे ना, ते मस्त असं जेवण ट्राय करा. त्यांच्या इकडं मस्त अशा व्हेजमध्ये तुम्हाला सगळ्या डिशेस अवेलेबल होतील. एकदा या त्यांच्या इथल्या हॉटेलला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना, ते ट्राय करून घ्या. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.